तुमचं नाव काय?
सुमित्रा धोंडे.
तर आता आपण तुमची शुगर चेक करू. जेवण करून 2 तास झाले झाले ना? तर आता शुगर चेक करू आपण. आता जी शुगर आलेली आहे ती 226 आहे. आता आपण यांना हातावर स्प्रे मारणार यांच्या आणि अर्ध्या तासाने परत आपण यांची शुगर चेक करणार आणि आता आपण बघूया किती शुगर येते ती. हातावर स्प्रे मारलाय तुम्ही, आता आता हात असे घासा एकमेकाला. आता आपल्याला बेंबीत एक 2-3 ड्रॉप टाकायला लागतो. अर्धा तास झालेला आहे. आता आपण परत एकदा बघू की तुमची शुगर लेवल काय आहे. आता आपण अर्धा तासाने शुगर चेक केली. आता शुगर आली 159. पूर्वीची शुगर, अर्धा तासाची शुगर बघा आणि आत्ताची शुगर बघा, 159.
तर 200 397 होती, आता 297 झाली आहे, कारण 100नी कमी पडली आहे. कारण म्हणजे आज बरं वाटतं आहे म्हणजे.